असत रंगिरी नाशिक मध्ये शांतता रॅली समाप्त केली आणि त्यावेळेला आपल्याबद्दल अनेक वेगळ्या विषयांवरती ते बोलले कसं बघता त्याच्यात त्या विधानाकडे म्हणा पहिल्यांदा हा विचार करणार तुम्ही तुम्ही सगळे सांगत होता वर्तमान पत्रकार छापून आलं होत पाच लाख लोकांचा मोर्चा होणार दोन लाख तो पाण्याच्या बाटल्या येणार सगळं काही छापून आलं होत आणि बाटल्या लोक आले की नाशिक बंदच ना पोलिसांचा रिपोर्ट आहे आठ हजार लोक होते आणि त्याच्यातून बाहेरचे कितीतरी लोक होते आणि त्याच्यामध्ये आता काही लोक इकडचे पण होते ते लोक मला माहिती आहेत मी सगळं ते आलेले आहेत म्हणजे याच्यामध्ये ते घाण्याच्या देत होते मला त्यांचं काय घोडा मार्ग आहे तुम्ही मी तुमचं काय करायचं बोलायचं ते बोला शिव्याचं काही करा काय त्यांची संस्कृती आहे काय कोण कोण शिकलेले आहेत कोणकोणतं कोणतं म्हणतं डॉक्टर आहे म्हणतात कसं तर कुठला डॉक्टर आहे आणि काय डॉक्टर आहे द्यावायला काय अशी माणसं शिवद होता आणि जरांगेत येतं काय देत आज नाही झाले आता ऑक्टोबर त्याच्या अगोदर दोन महिन्यापासून ते शिवाय देत आहेत सुरवातीक दोन ते शिवाय मी ऐकले बीड पेटल्यानंतर माझी तिथे एंट्री झाली मग मी शिवाय म्हटलं बाबा ते आमच्या शिवाय देत आहे मला माहीतच नाही कोण आहे कोणीतरी सांगितलं पंचवीस वेळा त्याने एक ऑफिसकडे झालं उपोषण केलेलं आहे कोणी त्याच्याकडे कुत्र सुसा लक्ष देत नाही दे। लाठीमार वगैरे झाला सगळं झालं एका दिवसात तो देव झाला ठीक आहे त्यांना तर मी सांगितलंय तुम्ही आता दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करा त्याच्यासाठी त्याला वेळ द्या मला शिवाय देऊन त्या उमेदवार उभे करत म्हणून काय फायदा आहे तुमची उमेदवार आले तर तुमचा विजय होणार मग कदाचित तुम्ही मुख्यमंत्री पण होणार आणि त्यामुळे मुख्यमंत्री झाल्यावर शिवाय शाप घेऊन चालत नाही त्यामुळे आतापासूनच जरा वागणं आपण सुधारलं पाहिजे ना महाराष्ट्राचा प्रमुख व्हायचं तर